मासेमारी आणि इतर व्यवसाय करणाऱ्या
LOKKALAM news, आवाज लोकशाहीचा.
पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज म्हणाले, 12 बलुतेदारांनंतर 18 अलुतेदारांपैकी भोई समाजातील बांधव हा मुख्यतः मासेमारी करून उदरनिर्वाह करतो. हा समाज प्रामाणिकपणे कष्ट करून जगतो. गेल्या काही दिवसात सततच्या पडणाऱ्या पावसामुळे भोई बांधव मासेमारी करू शकले नाहीत. सततच्या पावसामुळे त्यांचे जीवनमान पूर्ण विस्कळीत झाले आहे. जाळी वाहून गेल्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसानही झाले आहे. अशावेळी भोई समाज बांधवांना फाउंडेशनच्या वतीने छत्री वाटप करून भोई समाजातील मासेमारी करणाऱ्यांना मानसिक आधार देण्याचा आमचा अल्पसा प्रयत्न आहे. महिनाभर सतत पडणाऱ्या पावसामुळे मासेमारी बंद आहे. त्यामुळे जे नुकसान झाले आहे ते शासनाकडून मिळवून देऊ आणि भोई समाजासाठी मासेमारीसाठी लागणारी मदत पृथ्वीराज पाटील बाबा फाउंडेशनच्या वतीने करू, असे ते म्हणाले. शासनाकडून मोफत जाळे, अनुदान वाढ, अनुदान तत्वावर मत्स्यबीज घरकुल योजनेचा लाभ आणि भोई समाजातील मासेमारी करणाऱ्यांना दारिद्र्य रेषेखालील यादीत समाविष्ट करणे या प्रलंबित मागण्यांसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करणार असल्याचंही पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं. या छत्री वाटपावेळी विजय आवळे, सागर मुळे, दैनिक अक्षराजचे पत्रकार माननीय प्रमोद चिनके, ॲडव्होकेट गणेश आर भोई, व्यापार सरिताचे मुख्य संपादक अनिल आपटे, स्वप्नील जिरंगे, किरण काटकर, अमोल भिलवडीकर आणि त्यांचे सहकारी आणि भोई समाजातील बांधव आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
LOKKALAM news, आवाज लोकशाहीचा.